नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
जगभरातील लाखो भक्तांच्या उपस्थितीत ओदिशामधील पुरी शहरात आज जगन्नाथ रथयात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. पहांडी बीजे विधीने देवतांची मंदिरातून रथांपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. दुपारी गजपती राजा दिव्यसिंह देव यांच्या हस्ते चेहरा पहानरा विधी पार पडला. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता रथ ओढण्यास सुरुवात झाली आहे. ही भव्य यात्रा जगन्नाथ मंदिरापासून गुंडीचा मंदिरापर्यंत जाते. भगवान जगन्नाथ वर्षातून एकदा बहीण सुभद्रा आणि भाऊ बलभद्र यांच्यासोबत मावशीच्या घरी जातात अशी मान्यता आहे. ही यात्रा बारा दिवस चालणार असून पाच जुलैला बहुडा यात्रा आणि आठ जुलैला नीलाद्री विजयाने या सोहळ्याचा समारोप होईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रथयात्रेनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबादमध्येही रथयात्रेचा प्रारंभ केला. Bureau report, A N N News Network, Puri.